सकाळ सकाळी आपल्याला कळतं की कॅनलला पाणी आलंय, त्यामुळे डायरेक्ट विहिरी आलो. विहिरीत पाणी नसल्यामुळे गेल्या दहा बारा दिवस झालं घास गवताला पाणीच नाही पाजलं. आता प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात हीच बॉम्ब आहे, पण ह्या वर्षी काय विषय झाला आहे की आपल्या विहिरी शेजारनं कॅनलची पाईपलाईन गेली आणि कॅनलच्या पाईपलाईनला पाणी आलं की आपल्या विहिरीत गच पाणी असते. माझ्या विहीर भरल्याचा आनंद माझ्या चेहऱ्यावर दिसतच असेल. विहिरीच्या वरती हा बंधारा आहे आणि बंधाऱ्यात कॅनलचा आउटलेट आहे. आता हा बंधारा भरल्यानंतर ही पाणी वाड्यात उतरतं खाली. तर दुपारची वेळ होती, हिर पण पाण्याने गच भरलेली, त्यामुळे म्हटलं पवा जायचं होता. पवायला बघतो तर काय ऊनच गायब झालं डायरेक्ट. गायब म्हणजे अहो, ढग आलो. तर माझ्या आधी पोरं सगळी विहिरी येऊन थांबलेली. आता वाट फक्त बघत होती माझ्या हातातल्या कासऱ्याची. कासऱ्याशिवाय काय वर चढा येत नव्हतं, कारण चौंडीच्या खाली थोडं पाणी होतं. इकडे ह्या दोघांच्या एकामेकाला ढकलाची भांडण लागलेली. आता हिला एखादा ढकलला खाली तर तो कासरा माणूस तर खालीच राहणार. आता ह्यो बघा आमच्या इथला भैया आहे. भैया म्हणजे मूर्ती आणि कीर्तिमान. भैया वरनं उड्या मारतोय, त्या बघून आमचं बी शिट्ट्या गोल झाल्या. तर फक्त भैयाच नव्ह तर गावातली सगळीच बारकी बारकी पोरं पवायला शिकली आणि कुठनं बी उड्या मारते ती कशा बी. आणि गावातली पोरं म्हणले की लय काटक असते ती, कशात बी वाड्यात काट्यात कुट्यात कशात पण शिरते ती, त्यासनी कशात बिहा नसते. आता वरनं आला सिद्धू. सिद्धू म्हणला मला उडी मारायची आहे. मग सगळे खायली पोरांनी साईड केलं, कारण सिद्धू जर पडला तर काही जगायचं नाही एखादं. त्यामुळे सिद्धूला म्हणलं आधी साईडला पोरं करतो मग उडी मार. आता घरी आलो आणि म्हणलं आता आंबा खायचा. आंबा खायला बाहेर गेलो, बघतो तर काय सगळं ढगच आलंय. आता म्हणलं पाऊस शंभर टक्के पडणार. आणि थोड्याच वेळात पावसानं मोठीच हजेरी लावली. जसं वाटत होतं पावसाळा सुरू झालाय, सगळीकडे पाऊस पाऊस पडायला लागलेला. आता संध्याकाळी पाऊस बी उघडलेला आणि आज वाघावची जत्रा पण होती, त्यामुळं मी आणि ओमकार निघालो वाघावला. तर गेलो डायरेक्ट जेवायला बसलो आणि हांड्यातला रस्सा त्यामुळे दाबून जेवलो. आता व्हिडिओ आवडला असेल भावाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.